भ्रष्टाचारांचे सरदार शरदराव पवार हे वाक्य अमित शहा यांनी व्यक्त केल्यानंतर मोठा गजब झाला. पुणे येथील एका कार्यक्रमामध्ये बोलताना भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांनी शरदराव पवार हे भ्रष्टाचारांचे सरदार आहेत असे वक्तव्य केल्यानंतर संपूर्ण राज्यातच नव्हे तर देशभर याच्याबाबत प्रतिक्रिया उमटल्या. प्रतिक्रिया उमटल्यानंतर नेटकऱ्यांनी उलट अमित शहा यांनाच ट्रोल करण्यास सुरुवात केली.
यूपी एनडीए सरकार है. पहले जब मोदी सरकार थी, उसी मोदी सरकार ने शरद पवार जी को पद्म विभूषण से सम्मानित किया था. तो एक बार तय कर ले बीजेपी कि शरद पवार है क्या. और दूसरी बड़ी बात कि जब जब आपको याद होगा डर्टी डजन थी, वो 12 के 12 डर्टी डजन जिनके पे भ्रष्टाचार के आरोप भारतीय जनता पार्टी ने किए थे, वो सारे आज महाराष्ट्र में मंत्री है. और
तर अशा प्रकारे सुप्रिया सुळे यांनीही अमित शहांना प्रत्युत्तर दिल्यामुळे हा आता विषय नेटकऱ्यांच्यामध्ये चर्चेचा झालेला आहे आणि अमित शहांनाच ट्रोल केले जात आहे.